युतीच्या जागा संदर्भात काय वाटाघाटी झालेल्या आहेत आणि दोन दिवसाचा काय अपडेट आलेला आहे?
नाही नाही, युती तर शंभर टक्के होणारच आहे, पण काय वाद असतात आता ते म्हणजे चालत असतात ते, म्हणजे कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं असं काय असतात आणि त्यावर थोडी बहस झाली. त्याच्यानंतर बसून चार वाजेपर्यंत ते प्रक्रिया चालू झाली आणि आज दुपारपर्यंत ते युती फायनल होणार.
अशी चर्चा आहे की कैलास गोरंट्याल नाराज झालेत या युतीच्या वाटाघाटी संदर्भात, खरं आहे का ते?
नाही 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 तसं काय नसतोय. बघा, तुम्ही एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला वाटतं आपला आपला उमेदवार आला पाहिजे, त्यांना पण वाटतो त्यांना उमेदवार, असा घासाघुसी चालत असत, त्याला नाराजीनं म्हणता येत नाही.
कारण तुमचे बरोबर जे सव्वीस लोक आलेले आहेत त्यांच्यात कुठेतरी असं वाटतं की अं, भावना त्यांच्याकडे निर्माण झाली की आपल्याला कुठेतरी न्याय मिळत नाहीये, भाजपामध्ये न्याय मिळत नाहीये.
हे बघा, सर्वांना खुश करू शकत नाही, तुम्ही करू शकत नाही, आम्ही करू शकत नाही. वरती जे श्रेष्ठी ठरवेल, पार्टीचे वरिष्ठ नेता सन्मान्य लोणीकर, सन्मान्य दानवेजी, लोणीकरजी, नारायण कुचेजी आणि वरती चव्हाण साहेब आणि मुख्यमंत्री जे ठरवेल ते आम्हाला ऐकावंच लागतं.
तर एकीकडे तुमच्या बरोबर जे आलेले जे कार्यकर्ते न- नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, तुमच्यावर जे विश्वास ठेवून आले ते एकीकडे नाराज आहेत आणि जे जुने भाजपच्या अं, कार्यकर्ते आहेत, त्यांच्यात सुद्धा नाराजीचा सूर आहे की आम आमचं काय होणार म्हणून.
ते बघा, लोकांना प्रत्येकाला वाटतं की तिकीट पाहिजे, कारण आता जे महाराष्ट्र जे भारतीय जनता पार्टीचे लाट चालू आहे त्यामुळे सर्वांना वाटतं की आम्हाला तिकीट भेटलं पाहिजे आणि प्रत्येक लोकाला देऊ शकत नाही ना. पैसठ जागा आहेत, मग तिथे युती आहे, युतीमध्ये मग फॉर्म्युला काय ठरतो त्याप्रमाणे तिकीट वाटप होतं.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की युती करू नये. आपण अं,
हे बघा, ही कार्यकर्त्याची भावना असेल की कोणाची भावना असेल, हो, पार्टीचा आदेश प्रत्येकाला पाळावा लागतात आणि भावना ठीक आहे, समजू शकतो, नंतर शांत पण करू शकतो ना.
पक्ष पक्षश्रेष्ठींकडे पोहोचवलेत का आपण भावना या?
म्हणजे म्हणजे बघा, वाटाघाटी चांगली झाली तर पोहोचण्याचं कामच नाही ना. आणि मला वाटतं की वाटाघाटी चांगली होईल, आज निर्णय होईल बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत
हो, बारा एक दोन वाजून घ्या.
आता एकच दिवस राहिलेला आहे आणि अजून हे चक्र सुरूच आहे, पिसिंग अँड पिसिंग चालूच आहे. कधी फायनल होईल नक्की, एक्झॅक्ट कधी फायनल होणार?
नाही, इतर हे बघा, आता तुम्हाला सांगू का, सत्ता सत्तारूढचे दोन पार्ट्या आहेत, तीन पार्ट्या आहेत.
आणि आठवले साहेबांची चार पार्टी आहेत आणि प्रत्येक पार्टीला वाटतं की माझे उमेदवार जास्त निवडून आला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं की आम्ही जास्त शेअर शेअरिंग पाहिजे, असं ते त्यासाठी थोडा होतो, थोडा विलंब लागतोय.
तर एका कार्यकर्त्यांचा अंगावर काही अ, ज्वलनशील पदार्थ टाकून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. एवढी नाराजी आहे की युती करू नये म्हणून.
नाही, मला माहीत नाही ते, मला काही माहीत नाही. मी जस्ट तुम्ही आले म्हणून उठलो मी, रात्री खूप उशीर झाला होता मला, आता उठलो.